नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहोरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. एक लाख कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. देशातल्या लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांमध्ये आता दर तासा दीड तासाला स्वच्छता, रेल्वेमंत्र्यांची घोषणा. शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करावा, परळी इथं महापशुधन प्रदर्शनात मुख्यमंत्र्यांचं आवाहन. महाशिवरात्रीनिमित्त आज ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारत पाकिस्तान लढत. आता सविस्तर बातम्या. एक लाख कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. दहा लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांना याचा लाभ होईल. याशिवाय दहा हजार कोटी रुपयांचा Startup India fund of फंड्सही केंद्र सरकार सुरू करणार आहे. महाराष्ट्रात कसारा ते मनमाड दरम्यान रेल्वेची तिसरी आणि चौथी मार्गिका तसंच घोटी ते पालघर दरम्यान राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. ते म्हणाले,
कसारा मनमाड थर्ड और फोर्थ लाइन ये एक सौ इकतीस किलोमीटर का प्रोजेक्ट है, जिसमें दस हज़ार एक सौ चौवन करोड़ रुपीस का प्रोजेक्ट इन्वेस्टमेंट होगा. कसारा मनमाड बेसिकली मुंबई से नॉर्थ और ईस्ट इंडिया को जोड़ने वाला सेक्शन है. एक सौ पैंतीस किलोमीटर के इस सेक्शन में अट्ठाईस किलोमीटर की पांच टनल्स बनाई जाएंगी और ये इससे एक सिग्निफिकेंट चेंज आएगा. बैंकर की जरूरत नहीं पड़ेगी, डिस्टेंस कम होगी और ट्रेन्स बहुत आसानी से इसमें से जा सकेंगी.
दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाची साऊथ ब्लॉकमध्ये झालेली ही शेवटची बैठक होती. यापुढे मंत्रिमंडळाच्या बैठका सेवा तीर्थमध्ये होणार आहेत. नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉकचं रूपांतर युगे युगीन भारत या संग्रहालयात होणार असल्याची माहितीही वैष्णव यांनी दिली. रासायनिक खतांमुळे शेतीची उत्पादकता कमी होत असून या संकटाचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते काल बीड जिल्ह्यातल्या परळी इथं महापशुधन एक्स्पोला भेट दिल्यानंतर बोलत होते. पशुधन सुरक्षित करण्यासाठी शासनाकडून वैरण विकास उपक्रम हाती घेतला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आपली संस्कृती निसर्ग आणि मातीच्या संवर्धनाची कहाणी सांगते असं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
आपली संपूर्ण संस्कृती ही निसर्ग आणि माती याच्या संवर्धनाची, नदी आणि पाणी याच्या संवर्धनाची कहाणी सांगणारी अशा प्रकारची आपली संस्कृती आहे. आजचा दिवस व्हॅलेंटाईन डे आहे, त्यामुळे व्हॅलेंटाईन डेला या ठिकाणी मला बोलवलं तर मी सांगू इच्छितो की माय आणि माती हेच आमचं व्हॅलेंटाईन आहे. त्याच्यामुळे व्हॅलेंटाईन डेला माय आणि माती याच्याशी पुन्हा सांगड घालण्याकरता तुम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून मी आभार मानतो.
पशुसंवर्धन तथा पर्यावरण विभागांतर्गत संपूर्ण राज्यात महिलांसाठी कुक्कुटपालन योजना, शेळी मेंढी पालन योजना यासह शेतीसाठी अन्य जोड व्यवसाय योजना निर्माण करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानशी केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. ते नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. ज्या क्रूर शासनकर्त्यानं हिंदूंची नृशंस हत्या केली त्याची तुलना शिवाजी महाराजांसोबत करणं म्हणजे मतांसाठी लांगुलचालन आहे. याबद्दल काँग्रेसनं आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी माफी मागावी, तसंच काँग्रेसच्या मित्रपक्षांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं सिंहस्थ कुंभमेळ्यात महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्या आहेत. त्या काल नाशिक इथं विभागीय बैठकीत बोलत होत्या. या कुंभमेळ्यात मदत केंद्र, हिरकणी कक्ष, प्रसाधनगृह तसंच दिव्यांगांसाठी विशेष उपाययोजना कराव्यात, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. वाशिम जिल्ह्यात पोहरादेवी इथं संत सेवालाल महाराज जयंती पर्यटन महोत्सवाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल उद्घाटन करण्यात आलं. या महोत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या सात मान्यवरांना यावेळी सेवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
देशातल्या लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांमध्ये आता दर तासा दीड तासाला स्वच्छता केली जाणार आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत रेल्वे सुधारणांबाबतच्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या सफाईसाठी नियुक्त विशेष कर्मचारी शौचालयं, कचऱ्याचे डबे आणि कंपार्टमेंट्सची सतत स्वच्छता करतील. बिछाना तसंच स्वच्छतेचं काम यापूर्वी वेगवेगळ्या कंपन्यांना दिलं जात होतं. आता ते एकाच कंपनीला दिलं जाईल, जेणेकरून जबाबदारी निश्चित करून कार्यक्षमता वाढवता येईल, असंही वैष्णव यांनी सांगितलं. रेल्वेच्या सामान्य श्रेणीतल्या डब्यांची सफाईसुद्धा प्रथम श्रेणीच्या डब्यांसारखीच होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महाशिवरात्रीचा उत्सव आज साजरा होत आहे. शिवपार्वती विवाहाची आख्यायिका असलेल्या या उत्सवानिमित्त ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठवाड्यात परळी इथं वैद्यनाथ, औंढा इथं नागनाथ तर वेरूळ इथं घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी मध्यरात्रीपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या खडकेश्वर इथल्या महादेव मंदिरातही भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सिडको एन वन परिसरातल्या नर्मदेश्वर मंदिरात आज सायंकाळी भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
लातूर शहराचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानाची महाशिवरात्रीनिमित्त यात्रा आजपासून सुरू झाली. लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातल्या जानवळ इथल्या जनार्दनराव राजेमाने आश्रमशाळेच्या इयत्ता नववीतल्या दोन विद्यार्थ्यांची इस्रो शैक्षणिक सहलीसाठी निवड झाली आहे. राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विज्ञान प्रेरणा अभियानाअंतर्गत हा कार्यक्रम राबवला जातो. महेश वैद्य आणि अभिषेक जाधव अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. ही सहल आजपासून येत्या वीस फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. परभणी जिल्ह्याच्या पाथरी तालुक्यात देवनंद्रा इथल्या अरुणा भुजंग थोरे या शेतकरी महिलेची युरोप खंडातील अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. अरुणा थोरे यांनी नैसर्गिक शेती विकसित केली आहे. याची दखल घेऊन राज्य शासनानं त्यांची या अभ्यास दौऱ्यासाठी निवड केली. या युरोप दौऱ्यात स्वित्झर्लंड, नेदरलँड, फ्रान्स, जर्मनी या चार प्रदेशातल्या आधुनिक शेती, तंत्रज्ञान तसंच फळ प्रक्रियेचा अभ्यास केला जाणार आहे. याविषयी माहिती देताना अरुणा थोरे म्हणाल्या,
तर शेती क्षेत्रातील जे काही आधुनिक तंत्रज्ञान अभ्यासासाठी जिल्ह्यातील पहिली महिला म्हणून निवड केली त्यांनी, त्याबद्दल कृषी विभाग व महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानते. भारतातील शेती व नैसर्गिक जी शेती आहे आपली, त्यामध्ये जे आपल्याला अडचणी येतात, तर आपण युरोपमध्ये जे आधुनिक तंत्रज्ञानाची जी शेती आहे तिथं जाऊन जे आपल्याला ते ज्ञान मिळेल ते आपल्या भारतातील शेती किंवा माझ्या परिसरातील शेतकरी बांधवांसाठी किंवा माझ्या स्वतःच्या शेतीसाठी मी त्याचा निश्चित उपयोग करेल असं मला वाटतं. या दौऱ्याचा असा उद्देश निश्चित फायदा होईल आम्हाला.
परभणी जिल्ह्याच्या पूर्णा पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या तालुक्यातल्या सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गणांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपनं सर्वाधिक चार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं तीन, यशवंत सेनेनं दोन, राष्ट्रवादी काँग्रेसनं एक तर दोन जागा अपक्ष उमेदवारांनी जिंकल्या. नवनिर्वाचित तीन पंचायत समिती सदस्यांनी भाजपात प्रवेश केला करून घेतल्यानं भाजपचं संख्याबळ सात झालं. बीड जिल्ह्याच्या माजलगाव तालुक्यातल्या दिंद्रुड इथं देवदूत प्रतिष्ठानच्या वतीनं पंचेचाळीस आशा सेविकांचा पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते या आशा सेविकांना पैठणी प्रदान करण्यात आली. आशा सेविकांच्या कार्यावर आधारित आशा या सिनेमाचा खास शो या कार्यक्रमात दाखवण्यात आला. क्रिकेट. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. कोलंबो इथं आयोजित हा सामना सायंकाळी सात वाजता सुरू होईल. या स्पर्धेत आज वेस्ट इंडिज विरुद्ध नेपाळ आणि अमेरिका विरुद्ध नामिबिया हे अन्य दोन सामने होणार आहेत. दरम्यान या स्पर्धेत काल आयर्लंडनं ओमानचा, इंग्लंडनं स्कॉटलंडचा तर दक्षिण आफ्रिकेनं न्यूझीलंडचा पराभव केला. परभणी जिल्ह्यात सिल्क अँड मिल्क ही अभिनव संकल्पना राबवली जात आहे. याचाच भाग म्हणून अकरा मार्चपर्यंत महारेशीम अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी काल रेशीम चित्ररथाला हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा शुभारंभ केला. या अभियानाद्वारे शेतकऱ्यांना रेशीम शेतीचं महत्त्व, शासकीय योजना तसंच अनुदानाची माहिती देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित पहिल्या वैद्यकीय साहित्य संस्कृती संमेलनाचा आज समारोप होत आहे. काल सकाळी ग्रंथदिंडीनं संमेलनाला प्रारंभ झाला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. एक लाख कोटी रुपयांचा अर्बन चॅलेंज फंड उभारण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. देशातल्या लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांमध्ये आता दर तासादीड तासाला स्वच्छता, रेल्वे मंत्र्यांची घोषणा. महाशिवरात्रीनिमित्त आज ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारत पाकिस्तान लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.